नंतर मग लोक बोलायला लागले, तुला बोललो होतो ना, कळतंय का? आज मला स्वाभिमान वाटतो त्या गोष्टीचा की मी त्यावेळेला कुठल्याही प्रकारची तपासणी कर न करता जी देवी, जी माई माऊली, ते शक्तीचं स्वरूप आहे ना, जर बघितलं तर. कारण आम्ही ऋषी मुनी साधू संत बरेच काय काय मोठमोठे पाहतो, पण प्रत्येकाचा जन्म आणि प्रत्येकाला जन्माला घालणारी आईच आहे ना, आईच आहे की नाही? आईच्याच गर्भातून जन्म झालेला आहे ना प्रत्येकाचा. श्री ही अनादी काळची माता आहे, अनादी काळची माता आहे. आम्हाला मावशी पाहिजे, काकी पाहिजे, आजी पाहिजे, बहीण पाहिजे, आई पाहिजे, नाही. त्यासाठी मुलींना जन्माला घातलं पाहिजे ना, तर ती कोणाची तरी मावशी, आजी, काकी, काकू होणार आहे ना, बहीण. आज आम्ही जे काही पाहतोय ना, याला कारण आम्ही आहोत, याला कारणीभूत आम्ही आहोत. कित्येकांनी त्यावेळेला गर्भातच तपासण्या करून जन्माला येणाऱ्या मुली मारल्या. आणि करेक्ट एकदम तुम्ही जर अंदाज काढलात ना, तर ती हीच वेळ आहे मुलींची लग्नाची वेळ, बरं का. आम्ही आमच्या कर्माची फळं भोगतोय, जे आम्ही पेरतोय ना ते उगवतोय, ते आम्हाला पाहायला मिळतंय, त्याच्या व्यतिरिक्त नाही. सुखाला किंवा दुःखाला कारणीभूत आम्हीच आहोत. मग आम्ही जर समोरच्याला सुख दिलं तर आम्हालाही सुख मिळणार आहे ना, आम्ही जर समोरच्याला दुःख दिलं तर आम्हालाही दुःख मिळणार आहे, त्याची परतफेड होणार आहे ना. जर वस्तूची आम्ही डबल टिबल अपेक्षा करतोय तर मग त्याची सुद्धा तशीच आहे ना, का डबल टिबलच मिळणार आहे ना, बरं का. खर तर ज्या गोष्टींमध्ये आम्ही सुख शोधतोय ना, त्या गोष्टींनी संतांना कधी स्पर्शही केला नाही, म्हणून संत सुखी आहेत. आणि जिथे सुख आहे ना तो आपलास करून घेतला, आपला तो एक तेणे विन जीवा सुख नाही, सुख नव्हे. या जीवाला जर सुख हवं असेल ना तर खरं सुख तेव्हा प्राप्त होतंय जेव्हा जीव शिवाचा होतो. जेव्हा जीव शिव ऐक्य होतंय ना त्यावेळेला खरं शाश्वत सुख, चिरकाल टिकणार सुख, निरंतर शिकणार टिकणार सुख प्राप्त होतंय ज्या वेळेला हा जीव शिवाचा होतोय. आम्हाला काय करायचंय? जीव शिव फक्त ऐक्य करायचंय, जीव शिव ऐक्य करायचंय. आपला विषय असा आहे, दुःखाची अपेक्षा नाही, दुःख प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. कारण आमच्या जीवनाचा वर्णन करत असताना कुठेतरी म्हटलेलं आहे, शंभर धागे दुःखाचे आणि एक धागा सुखाचा. प्रत्येकाचं तसंच आहे, प्रत्येकाचं तसंच आहे.
तुम्ही जगद्गुरु तुकोबांचं चरित्र अनुभवा, चरित्र वाचा आणि तिथे आपण बसा दोन मिनिटासाठी फक्त. इथे जर मी असतो तर बरं का, दुःख नव्हतं का? बरं, किती दुःख असावं माऊली, दुःख किती असावं? कीर्तन चालू असताना कीर्तनामध्ये व्यत्यय आणणं, नवे नवे मारणं, मारझोड करणं. कधीतरी माऊली जे आहेत ना, माऊली ज्ञानोबा, त्यांचं चरित्र बघा, चारही भावंडांचं चरित्र बघा, त्यांचं जीवन चरित्र वाचा आणि मग तिथे एक एक मिनिटासाठी फक्त आपला विचार करा, जर आपण असतो तर किती दुःख असावं. मुलांना समाजाने स्वीकारावं म्हणून देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा भोगावी आई वडिलांनी. कितीही वृद्ध जरी आई वडील झाले ना तरी जगण्याची अपेक्षा करत असतात फक्त मुलांसाठी, त्यांच्या स्वतःसाठी नाही. बरं का? कितीही वृद्ध होऊ दे आई वडील, जगावाची इच्छा असते त्यांच्या अंतःकरणामध्ये, जगावं असं वाटतंय, त्यांच्या स्वतःसाठी नाही. उलट बोलतायत माझं काय, माझं सगळं झालंय, मुलाबालांसाठी जगावं वाटतंय त्यांना, मुलाबालांसाठी राहावं, जगावं असं वाटतं. ज्याची अपेक्षा आम्हाला आहे ते प्राप्त होत नाही आणि ज्याची अपेक्षा नाही ते प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. बरं का? दुःख कोणालाच नको आहे. आई वडील किती जरी किती जरी हे असले ना, वृद्ध असले ना, तरी सुद्धा ते जगण्याची इच्छा करतायत आपल्या मुलांसाठी. बरं का? मुलांसाठी. मुलांना समाजाने स्वीकारावं, त्यांना मानपत्र मिळावा म्हणून विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा. बरं, लेकरं लहान लहान नव नाही का, मुक्ताईला संसार काय, घर काय नाही का, काही कळत नाही. अशा वेळेला चारही त्या भावंडांना सोडून जायचं काय वाटलं नसेल का त्यावेळेला आई वडिलांना? पण मुलांच्या सुखापुढे आपलं काहीच नाही, काहीच नाही. हा सगळा अभ्यास जर आपण केला ना तर खूप काही सहन केलंय त्यांनी, खूप काही सहन केलंय, पण दुःख होतं, प्रसंग होते. मधुकरी मागायला जावं, लोक लांबून पाहायचे काही आणि दरवाजा लावून घ्यायचे नाही. काही माय माऊलींना वाटायचा लेकरं लहान आहेत, खाल्लं पाहिजे, दिलं पाहिजे त्यांना, म्हणून एखाद्या माय माऊलीने काहीतरी त्यांच्या झोळीमध्ये वाढावं आणि दुसऱ्या नराधमाने एखाद्याने पाहावं आणि ती झोळी त्याने भर रस्त्यावर उपडी करावी. काय रे करताय तुम्ही, खाऊन जगून काय करताय तुम्ही, संन्याशाची पोरं ना. हे शब्द ज्या वेळेला कानावर पडत असतील तेव्हा काही वाटत नसेल का? काही वाटत नसेल?
फक्त कल्पना करा ना, त्या ठिकाणी जर आम्ही असतो तर जगण्याचा मार्ग शोधला, जे कार्य आपल्याला करायचंय ते कार्य महत्वाचं आहे. यांच्याकडे पाहून काय चालणार आहे आपल्याला, यांचा विचार करून काय चालणार आहे? आणि जर लोकांचा विचार केला असता तर आज ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आमच्या हातात नसता. लोकांचा जर विचार केला असता तर चार साडेचार हजार अभंगाची गाथा आम्हाला मिळाली नसते, आमच्या हातात नसते. बरं का? आम्हाला दुःख का प्राप्त होतंय माहितीये का? नको त्या गोष्टींचा आम्ही विचार करतो. सगळ्यात मोठा विचार माणसाच्या मनामध्ये जर कुठला असेल ना जगता वक्ताना, लोक काय म्हणतील, बरं का? लोक काय म्हणतील? लोक गाढवावर पण बसून देत नाहीत आणि पायी पण चालून देत नाहीत. आपण कितीतरी वेळा गोष्ट ऐकली, लहानपणापासून ऐकत आलोय, बरोबर आहे की नाही? आपल्याला जर खरं आत्मसुख जर अनुभवायचं आहे ना तर आम्ही जीवशिव ऐक्य झालं पाहिजे, आम्ही देवाशी बोललो पाहिजे. जीवाशी कोणालाही बोलता येत आहे ना, काय जीवाशी कोणालाही बोलता येत आहे? आम्हाला संतांशी बोलता आलं पाहिजे, आम्हाला देवाशी बोलता आलं पाहिजे, बरं का? आणि काही कठीण नाही. भगवंत म्हणतात चित्त अर्पण कर. पुढे तर मांडलंय मन बुद्धी अर्पण करा, चित्त अर्पण करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. पण देवाला जे वाहायचं ते आम्ही वाहत नाही, देवाला जे द्यायचं ते आम्ही देत नाही, आणि बोलतो सलतो देत बसतो, नाही का? काय देवाची पूजा करायची ना, देवीची पूजा करायची आहे ना, देवाला काय आवडतंय? मन हा मोगरा अर्पण ईश्वरा. तुम्ही मोगऱ्याचं फुल वाहता वाहता मन पण वाहा ना तिथे. तुम्ही जास्वंदाचं फुल गणपतीला अर्पण करता करता मनही तिथे द्या ना, अर्पण करा ना, ते मनही तिथं वाहता आलं पाहिजे ना. आता तर आहे, आजपासून सुरुवातच झाली आपल्या महिलांच्या आवडत्या महिन्याला. हो, काही म्हणतात बायांचा महिना चालू झाला, कारण मग बाप्यांचा काय? बायांचा महिना चालू झाला म्हणजे कुठला बरं? कडक आहे का? कडक धरलाय का पक्का? काय पोथ्या विधी आणून ठेवल्यात ना? काय आहे का त्याला मागमूस पुराणाचा शास्त्राचा कसला आधार आहे त्या पोथीला? माझ्यापेक्षा वरिष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत. बाबा कामं लावून दिल्यात आम्हाला फक्त बस राबा. बरं, राबण्यामध्ये पण काहीतरी पाहिजे ना. खरंही गोड आहे बाबा, राबण्यामध्ये पण काहीतरी पाहिजे ना. त्या लक्ष्मीच्या पुढे पाच फळं बघितली की घरातला आजोबा बोलतायत, जवळजवळ वर्ष झालं सफरचंद तोंडाला लागला नाही, आणि त्याने जर अपेक्षा केली तर लगेच तिथे त्याला ऐकायला मिळतंय, काय हा भावना खावखाव धरलं या म्हातारपणी, लक्ष्मीचं सफरचंद मागता. अरे नारायण मागतो ना, लक्ष्मीचं सफरचंद कोण मागतंय? घरातला नारायण मागतो ना. असो, सुख जर हवं आहे ना तर कधीतरी अगरबत्ती दाखवता दाखवता देवाला, त्या देवाला प्रार्थना करा ना, देवा ह्या अगरबत्तीचा जसा सुगंध दरवळायला जातो ना तसा माझा कर्माचा सुगंध दरवळायला पाहिजे. दीप प्रज्वलन करता करता कधीतरी देवाला प्रार्थना करा, देवा जसा हा दिवा स्वतः जळून आम्हाला प्रकाश देतोय की नाही तसा कर्माचा सुगंध, तसा कर्माचा प्रकाश माझा दरवळायला पाहिजे, पसरला पाहिजे. संतांनी हेच कार्य केलं ना, एका दिव्यावरून अनेक दिवे कसे प्रज्वलित करता येतील ना त्यासाठी जगद्गुरु तुकोबांनी कार्य केलं, म्हणून ती गीता गाथा आहे. ज्ञानेश्वरी अमृतानुभव चांगदेव पासष्टी हरिपाठ ग्रंथ आम्हाला का दिला बरं माऊलींनी? बुडते हे जन देखवेना डोळा, म्हणून कळवळा येत असे, येतो कळवळा म्हणून या. बरं का, संसारिक मनुष्य दुखी असतो, प्रपंचिक मनुष्य दुखी असतो, ठीक आहे, त्याला मार्गदर्शन नाही आहे, त्याला कळत नाही कसं वागावं कसं जगावं. पण काही ठिकाणी आम्ही परमार्थ करत असताना सुद्धा ते दुःख आम्हाला स्पर्श करत आहे. कारण काय? मग अशा वेळी आम्ही स्वतःला शोधतो की देवाला दोष देतो बरं, आमच्या कर्माला दोष देतो की आम्ही काय करतोय, आम्ही कसं जगलं पाहिजे, वागलं पाहिजे याचा विचार करतोय. खर तर प्रवचनकार झाला, कीर्तनकार झाला म्हणजे तो मोक्षाला गेला किंवा संत झाला, हा आमचा भ्रम आहे. चांगला वाजवायला लागला मस्तकी मृदुंगमणी झाला म्हणून तो त्याला मोक्ष शंभर टक्के ठेवलेला आहे. चांगला हार्मोनियम वाजायला वाजवायला लागला, अगदी चांगल्या प्रकारे गायनाचार्य झाला म्हणजे त्याला मोक्ष, तो संतच झाला. आणि म्हणून जर तुम्ही एखाद्याला नमस्कार करत असाल किंवा म्हणून जर त्याच्याकडे तुम्ही संत म्हणून पाहत असाल तर हा आमचा भ्रम आहे. ती कला आहे. जगद्गुरु तुकोबांचे विचार, माऊलींचे विचार आम्हाला प्रसारित करायचं, प्रचार करायचा आहे. पण ते करता करता त्याच्यामध्ये आम्ही किती आहोत, आम्ही कसं वागणं, आमचं कसं जगणं आहे, बरं का, आमचं वागणं जगणं कसं आहे, मी कशा प्रकारे राहिलो पाहिजे, कशा प्रकारे जगलो पाहिजे, कशा प्रकारे माझं आचरण, माझं आद्य कर्तव्य काय आहे, माझं आद्य कर्तव्य काय आणि आमचा पाहण्याचा दृष्टिकोन काय. महाराज मोठा, महाराज बारीक, खूप मोठा आहे, खूप बारीक आहे, हे मोठे बारीक हे आमचा आमच्या दृष्टीचा दोष आहे तो. परमार्थाच्या दृष्टीने जर आम्ही पाहायला गेलो ना, भक्तीच्या दृष्टीने जर आम्ही पाहायला गेलो, सांगू का, संतांच्या दृष्टीने जर आम्ही पाहायला गेलो ना तर विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आमच्याकडचा भेद जावा, द्वेष मत्सर तिरस्कार नष्ट व्हावा म्हणून जर आम्ही परमार्थ करत असू आणि परमार्थात जर ते आम्हाला स्पर्श करत असेल तर मग आम्ही विचार केला पाहिजे आम्ही काय करत आहे.
दुःखाला सगळ्यात महत्वाचं कारण पहिलं मी, दुसरं अहंकार. अभिमान आला की स्वतःचं अस्तित्वही मनुष्य विसरतोय. बरं का? मी नेहमी सांगत असतोय, एखाद्या व्यसनाधीन झालेल्या माणसाने महाराजाच्या जोडीला बसावं, पण महाराजाने त्याच्या जोडीला किती वेळ बसावं? चौथीतून जर पाचवीमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला जायचं तर त्यांनी सहावीच्या पाचवीच्या विद्यार्थ्याची संगत करावी ना, तिसऱ्याच्या विद्यार्थ्याला जोडीला किती वेळ बसावं त्याने? समजतंय ना? गाढव वाघाला बोलतोय गवत निळ आहे, वाघ बोलतो नाही हिरवं आहे. बरं का? दोघांच्यात वाद झाला, निळ का हिरवं, निळ का हिरवं. गाढव बोलतो गवत निळ आहे, वाघ बोलतो हिरवा आहे. दोघेही एकमेकाला बोलायला ऐकत नाहीत. शेवटी यांचा वाद गेला सिंहाकडे, राजा. आणि सिंहाकडे ज्या वेळेला हे दोघेही येताना सिंहाने बघितले त्यावेळेला कशासाठी आलं हे तर लांबच गेला, त्यांचं काय म्हणणं हे ऐकणं तर लांबच गेलं, पण हे दोघे एकत्र येताना सिंहाला आश्चर्य वाटलं. कारण वाघ विसरलं सध्या मी कोण आहे ते, वाघ मी कोण आहे ते विसरलंय ना, आणि विसरलंय म्हणून तर गाढव त्याच्या जोडीला आहे. काय आश्चर्य वाटलं त्या सिंहाला. अभिमान एकदा जागा झाला ना की माणूस पहिले स्वतःला विसरतोय, स्वतःची कर्म स्वतःचं कर्तव्य विसरतोय अभिमान जागा झाल्यानंतर. आणि माणसाच्या लयाला पहिला जर कारणीभूत कोण असेल तर अभिमान, अहंकार. म्हणा सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणाला हाक मारून सांगितले, म्हणा सांग पा रावणा काय झाले, काय झाले रावणा. दशग्रंथी ब्राह्मण होता तो, दशानन होता, दहा डोकी. म्हणून तर कबीर महाराज म्हणतात, परनारी पैरी छुरी न लावू अंग, रावण के दश सिर गए परनारी के संग. बाई सांगते सुधरा, मुलगा सांगतोय पप्पा एक वानराला अख्खी लंका जळून गेलाय, त्याचं देव आलं तर काय होईल, त्याचा मालक आलं तर काय होईल. बर सभेत रावणाने त्या मुलाला मारलं. अनेक आहेत असे, अनेक अनेकांना अंगदाला पाठवलं पुढे शिष्टाई करण्यासाठी, समझोता करण्यासाठी, नाही ऐकलं, नाही ऐकलं. अभिमान एकदा माणसाच्या अंतःकरणामध्ये आला ना की मग काय होतंय माहितीये का, मी कोण आहे हे पण विसरून जातोय. आणि मग त्या पद्धतीने त्याने बघितलं त्या सिंहाने, यार हे दोघे पण येत आहेत. आल्याबरोबर दोघांनी आपापलं मत मांडलं. गाढव बोलतोय गवत निळा आहे, वाघ बोलतोय नाही हिरवा आहे. दोघांनी एकदाच विनंती केली, महाराज आता तुम्हीच सांगा काय ते. शिवाने सांगितलं गवत निळं आहे. आणि आश्चर्य वाटलं त्या वाघाला, अरे अशा न्यायाची अपेक्षा नव्हती. गाढवाला सांगितलं, जातो दादा, याला दोन दिवस मी आता इथेच ठेवतो. काय माझ्या जवळ याला दोन दिवस मी डांबून ठेवतोय, बंदिस्त ठेवतोय. गाढव गेल्यानंतर वाघ बोलतोय सिंहाला, राजे, सिंहराजे, गवत हिरवं आहे हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही मला का बरं शिक्षा देताय त्याला न देता? तेव्हा सिंह बोलतोय, कोणाच्या जोडीला वाद घालावा हे तुला कळलं पाहिजे ना. कोणाच्या जोडीला बसावं आणि कोणाशी वाद घालावा कोणत्या विषयावर हे तुला कळलं पाहिजे ना. तू वाघ आहेस ना. आमचं सुद्धा काही वेळेला असंच होतंय नाही का? आणि मग वाद विवाद आणि वितंडवाद, कोणाच्या जोडीला बसावं, कोणाशी कोणाशी वाद घालावा. बरं, वाद हा परमार्थाचा विषयच नाही. परमार्थात जर वाद येत असेल ना, तुम्ही संवाद, एकमेकाशी चर्चा जी काय असेल ती ठीक आहे. वाद जर असेल तर त्याला परमार्थ, त्याला भक्ती म्हणत नाही, कारण परमार्थातून वाद निर्माणच होत नाही. वाद निर्माण होत असेल तर तो परमार्थच नाही, बरं का? आणि म्हणून दुःखाला ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत, सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत, बरं का? सकाळी उठल्याबरोबर आम्ही मोबाईल घेतो आणि पहिले स्टेटस पाहतो, आज माझा वाढदिवस आहे, सगळ्यांनी ठेवलेत, यांनी का नाही ठेवला बरं? आणि हे काय दुःखाचं कारण आहे का? सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांनी काही शुभेच्छा दिल्या नाही. रात्री बारा वाजता फोन करून मी त्याच्या त्याच्या वाढदिवसाच्या वेळेला मी त्याला शुभेच्छा दिल्या, तर मला का बरं अजून दिल्या नाही? आज दुपारचे बारा वाजले तरी त्याचा फोन नाही. दुःखाला कारण बघा काय आहे. शेजारीन फिरायला गेली, ती तिकडे फिरायला गेल्यानंतर मस्त की आता आपलं कसं असतं, एकदा फिरायला गेल्यानंतर पहिले फोटो काढायचा, स्टेटस टाकायचा, पहिला फोटो फोटो काढायचा, मोबाईलवर ठेवायचा. काय त्यासाठीच जातात असं म्हणायला हरकत नाही, बरं का? आणि मग ते शेजारणीने ज्या वेळेला बघितलं त्यावेळेला तिच्या नवऱ्याला पण ते सांगायला लागले, आपण पण जायचं फिरायला. अगं पण आपली सध्या तशी परिस्थिती नाही, जमणार नाही, तुम्ही कुठेही काहीही करा, मला दोन दिवस तरी फिरायला नाही, बरं का? आणि ठीक आहे, शेवटी असं म्हणतात काही हट्ट असे आहेत आपल्या जीवनातले की ते पुरावेच लागतात. त्यापैकीच एक नाही का बाबा, त्यापैकीच हा एक काळवड केली, फिरायला गेला तर ही काय करायची, तिथे जाईल तिथे फोटो काढायचे, स्टेटस ठेवायचे. पण स्टेटस ठेवल्यानंतर पहिले बघायचे, तुम्ही बघितलंय का? तीन दिवस झाले त्याचा एकच स्टेटस त्या बाईने बघितला नाही. शेवटी बोलते सगळे पैसे फुकट गेले, कारण तिने तिच्यासाठी केलंच नव्हतं ते. कशा दुःख आहे आम्हाला, कसलं दुःख मांडतोय आम्ही, कुठे कुठे गुंतलोय कुठे आम्ही. आपल्याला काय सांगायचं माहितीये का, ही जी वृद्ध माणसं बसल्यात ना ती आजही सुखी आहेत, याच्या आधीही सुखी होती, पैसे असतील नसतील माहित नाही, मनाने श्रीमंत आहेत. आणि ज्या गोष्टींचा आज आपण विचार करतो ना त्या गोष्टी त्यांना कधी स्पर्शही केल्या नाहीत, स्पर्शही नाही.
बरं का, ज्या गोष्टी आज आपल्याला दुःख देतात ना, दुःखदायक ठरतात ना, त्या गोष्टींना त्या गोष्टींनी त्यांना कधी स्पर्शही केला नाही. राब राब राबले, मेहनत केली, कष्ट केले, घाम गाळले. तर मगाशीच काका बोलले ना, इथून आंबर्जापर्यंत पायी जायचं, डोक्यावर पाठी घेऊन, इथून शेऱ्यापर्यंत पायी जायचं, इकडे लेणारपर्यंत पायी जायचं. तक्रार नाही, आनंद, दुःख नाही. एवढा त्रास सहन करून सुद्धा आनंद काय, समाधान का? त्यावेळेला म्हणे साठ आली जरी लावली ना भाजीपाल्याची साठ आळी, तरी म्हणायचे की आमचा सगळा संसार प्रपंच त्याच्यावर चालायचा. महाराजांच्या वडिलांबद्दल सांगताना सांगितलं की म्हणे फार अगदी आवणी यायची तरी पण ते काय अं, दुधी का भोपळी नाही का, दुधी ते भोपळी निघायचे त्यावेळेपर्यंत. बरं का, आज आम्ही विज्ञानाचा आधार घेऊन आमची शेती आम्ही चांगल्या प्रकारे करतोय. जिथे पाच पोती व्हायची तिथे डबल दहा पोती होत आहेत. भात जर पिकायचं झालं तर समाधान आहे का बरं? सुख आहे का बरं? त्याला कारण काय माहितीये का? आमचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. बरं का, आमच्या जगण्या वागण्यावर ते सगळं अवलंबून आहे. आम्ही कसं राहतोय, कसं जगतोय त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. तर दुसरं, जसं दुःखाची अपेक्षा नाही, दुःख आल्याशिवाय राहत नाही, सुखाची अपेक्षा आहे पण सुख मिळत नाही, तसं मरण कोणाला आवडतंय बरं? मृत्यू कोणाला आवडतोय? रोज सकाळी उठल्याबरोबर देवाला हात जोडला जोडताना तो प्रार्थनाच करतो, देवा आज पण गेलो तरी चालेल, नेशील तर बराच आहे. मृत्यू कोणाला आवडतोय? मृत्यूसाठी देवाकडे प्रार्थना करणारे किती जण आहेत बरं? पण सांगू का, आता आपण बरंच काही बघितलं जीवनातलं, किती किती दुःख देणार आहेत, काय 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 सगळं बघितलं. पण आपल्या आयुष्यातला सगळ्यात सुखाचा दिवस जर कुठला असेल ना, काय, मृत्यू हा सगळ्यात आनंदाचा आणि सगळ्यात सुखाचा दिवस आहे. फक्त त्या मृत्यूचा सोहळा करता आला पाहिजे. बघा, जन्माचा सोहळा आहे, जन्माचा सोहळा आमच्या आवडीप्रमाणे झाला नाही, कारण त्यावेळेला आम्हाला माहिती नाही पेढे वाटले का बर्फी वाटली. मृत्यूचा सोहळा करणं आमच्या हातात आहे, आम्ही ठरवलं तर होऊ शकतंय. त्यासाठी जन्म आणि मृत्यू याच्या मधला काळ जे आयुष्य आहे ना, त्या आयुष्यावर आमचं लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. आमचं लक्ष कुठे पाहिजे? आमच्या आयुष्याकडे आमचं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आम्ही कसं जगलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे. भगव भगवंत म्हणतात ज्या गोष्टीची तुला भीती वाटते की नाही, आता सगळ्यात सगळ्यात मोठी भीती जर माणसाला कुठली वाटत असेल ना, तर मरणाची, मृत्यूची. सगळ्यात जास्त जर घाबरत असेल कशाला ना मनुष्य, तर मृत्यूला. पण मला सांगा, आपण जी मुक्तीची अपेक्षा करतोय देवाकडे नाही का, जेव्हा जेव्हा हात जोडून देवाला म्हणतो देवा मुक्त कर रे बाबा, मुक्ती दे. मुक्त म्हणजे काय हो?
संसार रूपी चिखलातून मुक्त होण्याचा महत्वाचा आणि सगळ्यात आनंदाचा दिवस जर कुठला असेल तर माणसाचा मृत्यू. आयुष्यभर जो धावपळ करतोय की नाही, ती धावपळ थांबण्याचा जर कुठला दिवस असेल तर तो म्हणजे मृत्यू. आयुष्यभराचं नियोजन करतो की नाही, शेवटच्या श्वासापर्यंत मनुष्य पुढच्या आयुष्याचं नियोजन करत असतो. त्याला माहिती नाही मी साठ पासष्ट वर्षापर्यंत असेल की नसेल, पण पंचवीस वर्षाचा असतानाच पॉलिसी काढली त्याने, तेव्हा मला अमुक रुपये भेटणार आहेत. आणि जो भेटतो तेव्हा त्याला सांगतो पासष्टव्या वर्षी मला दहा लाख रुपये भेटणार आहेत, पाच लाख भेटणार आहेत. हे सगळं नियोजन पूर्णत्वास जाण्याचा दिवस, त्याच्यानंतर नियोजन नाही. नियोजन पूर्णत्वास जाण्याचा दिवस म्हणजे मृत्यू आहे. बरं का? सगळ्या दुःखाचं निवारण होण्याचा दिवस जर कुठला असेल ना, दुःख माणसाला नको आहे, पण मृत्यूपर्यंत मरेपर्यंत माणसाला दुःख सोडत नाही, ते स्पर्श करत राहतंय. सगळ्या प्रकारच्या दुःखाचं निवारण करणार आणि सगळ्या प्रकारच्या दुःखातून मुक्त होण्याचा दिवस जर कुठला असेल तर तो मृत्यू आहे. फक्त तो मृत्यू भगवंताच्या कृपेने येणारा असावा. कितव्या वर्षी हे महत्वाचं नाही. जन्म झालेला आहे, मृत्यू ठरलेला आहे, जावंच लागणार आहे. आयुष्य किती असावं आमच्या हातात नाही, पण आयुष्य कसं असावं हे आमच्या हातात आहे. बरं का? आयुष्य कसं असावं हे आमच्या हातात आहे. असं लेच्या पेच्या व्यसनाधीन होऊन, नको त्या गोष्टी करून, नको ते नाद लागून, काय अवस्था चालली आज माऊली समाजामध्ये, काय अवस्था आहे. परवा एका ठिकाणी प्रवचन होतं माऊली, आणि प्रवचन झाल्यानंतर त्या ठिकाणी थोडा वेळ बाजूला बसलो. त्या प्रवचनातून असाच तरुणांचा विषय निघाला आणि तरुण आता जास्त करून अडकले शर्यतींमध्ये. एकच नाद, बारीक बारीक पोरा ज्यांना मुशा पण नाही अजून, म्हणजे बाकीचं तर लांबच गेलं, काय घर काय दार काय संसार काय, बरं का. अहो त्या दिवशी या मासवान्याला प्रवचन झालं माऊली, आणि जाताना चार पाच लेकरे मला लागले त्या अंबरजा रोडला, बारीक बारीक पोरं वरती त्या लेकऱ्यांच्या वरती याच्यावर बाबा बसले टपावर. अरे म्हटलं एखाद्या ब्रेकरवर वगैरे जर उडली गाडी ना एखादा पडला तर त्यांच्या आईवडिलांना काय माहिती, आणि ही अपेक्षा आहे का आईवडिलांची? असो, ज्या परवा ज्या वेळेला ते प्रवचन झालं आणि असाच एक विषय निघाला, तो त्या वेळेला बाजूला बसल्यानंतर एक असे वृद्ध बाबा आले, हात जोडले, डोळ्यामध्ये अश्रू आले आणि मान्य केलं त्यांनी, म्हणे महाराज खऱ्या अर्थानं समाजाला आज गरज आहे या विचारांची. आणि मग सांगायला सुरुवात केली, एकुलता एक मुलगा बरं का, कॉलेजला जातोय सांगून शर्यतीना गेला बरं का, आणि शर्यतीना गेल्यानंतर पुढे एकदम गेला आणि ते बैल काय इकडे तिकडे फाकतात का काय काय म्हणताय त्याला, असंच काहीतरी असतंय ना त्या, ते फाकले ना बैल बाजूला बाबा, त्याच्या पोटावरून लेकरा गेला, बैल गेले. आज तो मुलगा घरात पडू नये म्हणे. ज्या मुलाने माझं करायला पाहिजे ना त्या मुलाचं मला सगळं करावं लागतंय, त्यातही दुःख नाही, पण अशा अवस्थेत पडलाय, अशा अवस्थेत पडलाय. आणि.